वर्षी प्रचंड झालेला पाऊस, आलेला पूर, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान आणि खरडून गेलेली मोठ्या प्रमाणावरती आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीनही तालुक्यामध्ये सर्वात भयान परिस्थिती यावर्षी झालेली आहे. आता हे सावरायला किमान मे महिन्यात सुद्धा उजाडणार आहे. सावरायला म्हणजे शेतकऱ्याची वाहून गेलेली पिकं वगैरे जागेवर यायला अशी एकदम स्थिती आहे. प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळं आपण या वर्षीचा दसरा मेळावा या ठिकाणी रद्द केला. परंतु कारण ही परंपरा आपण जवळपास एकोणीस वर्ष पूर्वीपासूनची सुरू आहे. या वर्षी पण आपण करणार होतो, परंतु या वर्षी आपण थांबण्याचा निर्णय घेतला आणि आज या ठिकाणी शिलापूजन झालेलं आहे. बेसमेंटचं जे खालचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे साठ टक्क्यापर्यंत, चाळीस टक्के राहिले ते काम पलीकडे सुरू होईल. आणि आज पहिली शिला दगड लावण्याचं काम या ठिकाणी झालंय.
नमो आदेश बोलो ओम नमो आदेश. आदिनाथ दत्तात्रय मच्छिंद्रनाथ.